चायला रानात एक जायचंय. रकमे, ए रकमे, अरे फाड्या दे की.
काय धरा ही फड्या. कुठं चाललाय आता?
रानात चाललोय.
आणि माघारी कधी येणार?
माघारी येतो की थोड्या वेळात, जरा ते पाटलाने कशाचं काम आहे बोलावलं.
सारखं पाटलच धरलाय आणि ते मालरान नुसतं वैताग दिलाय. गिळा बिळायचं काय सुचतंय का?
अरे सुचतंय, पण पहिले ते बघून येतो. तू तवर तयार करून ठेव, मी आलोच लगेचच.
किती वेळाने येणार? मी तवर रानपाणी परत गरम करून घालाय मोकळी नाही काम आहे.
अगं बाया, तू काय करायचं ते कर, पण पहिलं मला रानात जाऊ दे.
पटदेशी या लवकर.
हो, लगेचच येतो. आईला लय वैताग आला या कामाचा. ए नागे, अरे इकडे, अरे इकडे की सकाळच्या पारी पे ढोसला वाटतंय तू जाऊन.
अरे सदा.
काय करतोय इकडे?
काय नाही.
हा.
ए, आलतो आपला चालत चालत.
ए, इला.
काय रे?
काय तुला सांगायचं होतं. ए पिंट्या, या इकडे इकडे. इकडे, इकडे.
अरे काय लागा, जिथं जाईल तिथं अशी दळिंद्री गावते तिची.
अरे इकडे ये.
आता रे आपल्या दहेंद्र.
आला का माणूस आहे गावातला आहे म्हणून बोलावला तर तू आमच्यावर राशन पाणी घेऊन.
अरे गावाला सोडलेली लागा जमात तुमची आणि तुम्ही आम्हाला शिकवा बाई.
ए,
जाऊ दे आमच्या आम्हाला बघू द्या उद्योग धंदा.
अरे पिंट्या ऐक अबे नाग्या.
नीट बोल. अरे बोलतोय कसं?
अरे का आता सकाळच्या वारी रानात ना आलोय, तू दिसला म्हणून तुला आवाज दिला प्रेमाने, तर तुझ्या आईला आम्हाला थोडं लावायला लागलाय.
अरे बघू दे आमच्या आम्हाला तुम्हाला काम धंदा आहेत वे? त्या पाटलाच्या नादी लागून तुमची पार वस्ती उठेल एखाद दिवशी.
हा. अरे तू नाही कामाचा.
नाही नाही नाही, आम्ही कशाला गेलतो रानात?
अरे पाणी पाजतोय ती बघ, नाही तर फुकाट जाशील निवदावारी.
जा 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 जा.
जा बघ बाबा.
जा तुझं बघ, लय कामाचा गडी आहे ह्यो. चल च्या आईला.
चल बाबा.
काय झालं?
अरे मला धरून तर काय बाबा.
असू दे, चल.
ऐक की, लगा.
काय झालं? ताण लागली. हा, आलं आलं लक्षात. चल की आता आलोय घर जवळ का. गबस.
तेवढं तरी उपकार कर, पाणी पाजून.
हा चल, तुला पाणी पाचतो. रकमे, ए रकमे, पाणी आण. पाणी दे की प्याला.
अरे द्यायला लाव की पाणी.
अरे सांगतोय पाणी.
अरे चेट्या, पाणी ऐका बघ की, नरड्यात घाली पाय पण वड. सकाळ धरणं पाणी नाही, सगळं पडलंय धुणं भांडी फरशी. पाटलाच्या घरनं आणखी आता एखादा टँकर मागवून.
अरे मी काय म्हणतोय, पण पाणी आलं तर भरायचं कोणी?
आ?
मी भरायचं का?
अरे पाणीच नाही आलं, कुठनं भरू? त्या पिंट्या का चिंट्या काय त्या कुठं गेला खपलाय बघ की, त्यानं पाणी सोडलं नाही. आ? आणि पाणी दे पाणी दे, कुठनं द्यायचं?
तू तुझा कालवा बंद कर की.
कालवा बंद कर म्हणजे सगळं पडलंय की मड्यावर माझ्या काम. कोण येत आहे तिथं धुवायला?
बरे राहू दे. असू दे.
पाटील, सरपंच, ह्यो.
वहिनी वहिनी असू द्या.
वहिनी असू द्या.
मग पाणी द्या की प्यायला.
अरे का तू काय तुझ्या गेनात का माती बिती पडली काय मुळ्या?
काय?
अहो, पाणी द्यायचं नाही.
पाणी नाही म्हणून बोंबाल किती तास झालं.
पाणी नाही होय.
ए तुझा थांबे, तुझं नरड बंद कर.
जा तिकडे वाड्याला पाणी प्यायला. त्या पिंट्याला म्हणाव पाणी सोडतोय का कसं?
गप. बघतो बायात, पण तू आवाज खाली कर. त्या आईला कुठल्या मुहूर्तावर पाणी प्यायला आलोय काय माहिती घरी.
त्याच्या किरडीचा बांबू बसवला त्याच्या. सकाळ धरणं पाणी नाही इथं घरात.
मागते.
बर बस बस, मी बघतो काय आहे ती.
आ?
तू तुझा
बघ नाही तर म्हणाव तिथं येऊन त्याला मी चांगला कुटीन.
अरे चल, तुमच्या घरनं
तुझा तोंडाचा पट्टा बंद कर.
हा, अरे जा रे, ह्याच्यात तर ना इथं
कोण लागा पाणी पिऊन जायला नाही.
जा तुझा रकमे मी बघतो तुझा.
पाणी नाही घरात, एक तर त्रास झालाय नुसता. हा?
तर वैताग आलाय डोक्याला, काय अवघड झालंय
त्या आईला काय उद्योग वाढून ठेव.
होय ग.
बॅनर. मग ग.
अगं मी काय म्हणते या, पाणी आलंय का तुझ्याकडं?
बोल की. अगं माझ्याकडेच पाणी नाही. हो ड्रम मोकळं, सगळं मोकळं, हो इथंच घेऊन बसले. अजून स्वयंपाकाचा पत्ता ना, स्वयंपाकाला पाणी नाही. काय करू सांग?
काय सांगते?
योग नळाखालीच बसली.
अगं माझ्याकडे बी नाही पाणी.
अजून आंघोळ नाही. बोल. होता अर्धा हांडा तिथलं केलं.
हा, कधी यायचं ही पाणी? काय यांच्या किरड्या कशा बसवत्या?
त्यांची माहिती बसव आता जाऊन तिथं.
आ,
त्यांची होऊ दे नासाडी, आता वैताग आलाय.
साग धुणं भांडी सगळं हाय असं पडलं या.
अहो माझं बी तसंच पडलंय, तसंच पडलंय.
एखादा हंडा दे की मग मला पाण्याचा.
अगं माझं पडलं, मग का नळाखाली बसली या ना?
आता का आंघोळच करायचीस तू नळाखाली बसून?
मग आता नळा आले आंघोळच करणार आहे की नळ काय?
तुला घरात हंडा मागितलाय मी. अगं ती कर कधी करायची तेव्हा मला एखादा हंडा दे बाया स्वयंपाकाला.
अगं असला तर तुला लगेच दिला असता ना.
आ,
हांडा काय दोन हांडा नाही म्हणलं असतं, मला काय करायचंय? म्हणून जवळच आहे तुला, काय चार हांडा दिला असतं की मला काय एवढी हे होय? पण पाणीच नाही तुला.
जळू दे काय मग पाणी नाही त्याच्या किरडीचा बसावला बांबू त्याला आता बघती जाऊन बघ लय वैताग आहे बाया.
आता उचलायचं तर मग उचलू दे त्याला आता, त्याला बरोबर करते बघ, थांब.
हा, पाणी नाही काय नाही, काय करावं?
सरपंच,
बोला पाटील.
ह्या गावात तुम्ही निवडून आला, कशापासून निवडून आलाय?
बर. बर.
सगळे माझ्या माणसांनी आम्ही जरा वाईट ते लावून लावून धरलं तर जरा वाईट गावात कोणाची तक्रार येऊन देऊ नका. काम असं करा की पुढच्या बाजूने डोळं झाकून तुम्ही आलं पाहिजे.
हम्म. अहो पाटील, कामाचा विषय सोडा, तुम्ही फक्त गावात चक्कर मारून बघा. गावाचं रस्ता म्हणू नका, पाणी म्हणू नका, सगळं काम सगळं काम ओके आहे.
पाण्याचं नाव घेऊ नका, पाण्याचं नाव घेऊ नका. पाण्याची बॉम्ब चालली ज्याच्या त्या पाण्याचीच बंद चालली मेन, ती तक्रार आली म्हणून तुम्हाला सांगतोय.
पाटील पाटील पाटील, तू विषय लय वेगळा आहे, तुम्हाला माहित नाही. तुम्हाला सांगतो, काम एवढं भारी करतोय का नाही तर कुठल्या पाहिजे वाकडं बोट करून बोलायची ताकद नाही आपले, कळलं का?
चले बाबा, जायचंय पाटला. अय पाटील, कुठे कुठे होडकायचं तुम्हाला?
ह्यांचं काय आलं मध्येच आता?
या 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 या.
काय मध्ये आलं म्हणजे?
अरे चांगल्या विषयावर बोलत हो आम्ही.
बोला.
बर काय करता इथं बसून?
बसलोय आपल्या गावाचे तुमच्या.
उकाळा बाकाळा काढत आहे का नाही? धंदाच नाही दुसरा त्याशिवाय.
सदा सुपारी खा. आता दुपारी आल्यास बोल काय ते नीट महत्वाचं.
काय बोलू तुम्हाला महत्वाचं? हा.
अरे
काय रे तुझं काय असेल ते बोलून टाक.
काय काय लावलंय तुमचे चर्चा भाषण?
अरे बर पाटील, मी रानात गेलो होतो.
बोला. बर.
सगळं काय व्यवस्थित आहे, तर तेवढं फक्त वाईस बांधायला गावात आलंय,
पाटील जरा
बर.
तेवढं उपटायचंय.
जपून टाक बा. ए,
अरे गपके उंडगे, कशाला आले काय आले?
माणसं बोलत
कळतं का रे?
अय सरपंच,
असल्यानंतर नाग्या.
बोला.
तुमच्याकडे काम आहे.
काय हो?
म्हणलं काय पिंट्याला काय रजे पाठवला का त्याचा पगार नाही दिला.
काय?
आला का घरी पाणी नाही, सकाळच्या बाहेर रानात आलो, बायको पशी गेलो पाणी मागाय तर नको तसरी.
पिंट्याला सकाळीच पाठवलाय मी.
कुठं पाठवलाय सरपंच?
पाणी सोड. बोल.
सगळं दिलंय, अर्ज बिर्ज ते केलंय तुम्ही, सगळं खरंय, पण त्याचा
अरे चल की बाजूला हो जरा, इकडे हुक्की जरा.
पाटील.
अरे
काय रे,
हा?
आता काय तुला मुच मुच पाहू का?
सरके उंडके, जरा गप बस की गाड की गप.
उठ. अरे बाजूला का तू
सरपंच, ओ सरपंच, तुम्हाला सांगतोय, तुम्ही अर्ज दिलाय ना, त्याचा पाठपुरावा केला का?
काय? दिलाय अर्ज. केलेला आहे.
का आमच्या घरच्याच आणून पायपा त्यात घालायच्या आणि मग पाणी प्यायचं गावाने?
आज केलेला आहे. पाठपुरावा केलेला आहे. ती उद्याच्या ज्या गाडी येते
मिटवा.
हा,
त्यांना सहकार्य फक्त थोडं करा.
काय सहकार्य करायचं?
त्यांना पायपा बिवसा बसवायला माणसं काही पडले तर सहकार्य करा.
लगा ती बायका घरच्या नको तसला आबरू घालवायला लागल्या त्या.
अरे पण पाईप कुठं घालायच्यात?
ए त्या वाढवायचं राहून द्या पायपा.
बोरिंग मध्ये घाल.
बोरवेल मध्ये हात पंप बसवायला कळलं का तुला?
पायपा बिपा राहून द्या सगळं, आता पाण्याचं बघायचं.
पायपा कुठे घालायच्या मध्ये काय तू?
सरपंच, आज पाण्याचं बघायचं त्यांचं काय ते.
हा, ठीक आहे.
ते तुमचा ते पिंट्या आहे ना कर्मचारी, तो कुठं काशीत करतोय त्याला बघा जरा, फोन लावा.
बोला टँकर एखादा लावा फोन.
अरे खोटापणा खोटे तू.
ए फोन लावतोय, थांब, गप्पा बस, आवाज नको अजिबात.
पाणी नाही लोकांना इथं.
लावा फोन. कायला नको तसली तडा तडा बायको बोलती.
अहो बघा ते पाण्याची टँकर घ्या मागून.
हॅलो,
हिचं खेकडात आणला राव.
कुठे गेलाय रे? हा,
ते बघा ते पाण्याचं, चले ते तुमचा आबरांग उचला,
इथं माणसं पाणी येऊन मारायला लागली माणसं.
ते उचला. चला सरपंच, पाण्या बिण्याचं जरा बघा राव, माणसं शिव्या घालायला लागले
खायला पाणी सोडायचं.
ए,
तोंडाव.
काय झालं?
काय पाणी काय पाणी बिणी आहे का नाही? कुत्र्यागत जगणं त्याला म्हणलो कुत्र्यागत जगणं इकडे तिकडे असलं
ए
ऐकायचं का हे?
चिनपटागत तोंड घेऊन.
ए,
त्याला म्हणलो चिनपटागत तोंड घेऊन असं धुवावं का काय करावं
आता रे
अरे काय झालं काय एवढं?
खगळावं?
एवढं वैतागला का?
तर तुमचा खडक बी नाही दगड बी तुमच्या संग
झालं काय एवढं? हा? अरे पण झालं काय?
एक काम करा,
बोलायचंच नाही, राहू द्या.
काय झालं रे?
एक काम करा तुम्ही,
काय झालं काय?
पाणी आहे का गावात?
नाही नाही,
तुम्हाला निवडून दिलंय.
सकाळीच गाडी पाठवलाय पाणी सोडाय.
एक काम करा, पाळी पाळी ना आळी पाळी
हा
जीसी येते त्या.
ना या एक एक जण आमच्या इकडं घरी पाणी भरायला.
मग तसंच करायला लागल आता.
हा
खडक तरी हुडकून द्या, घासतो
अरे
नाही
तरी.
तू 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 जा, जा तू, तू
नाही सरपंच तेवढंच काम राहिले.
जातो.
जा,
आईला
तुमच्या संग बोलणं
जा तू जा.
झालं.
म्हणजे
काय? अरे सकाळी गडी पाठवलाय मी, तुला माहिती आहे का?
आबरूचं धिंडवडं निघालं का? गडी कोणाच्या घरी पाठवला?
सरपंच पण गडी पाठवलाय रे मी, तुला माहिती आहे, गडी सकाळीच पाठवलाय मी.
आबरूच हा काय गडी पाठवतो?
हा?
ए उंडगे
ए, पिंट्या काय करतो इथं?
काय काय सरपंच बोला की, काय म्हणताय?
काय सरपंच सरपंच इथं माणसं अंगावर लागली आहे ना, पाणी नाही सोडलं, काय नाही केलं, काय करतो इथं?
आहे की पाणी सोडलंय की, हे काय चालूच आहे की
कुठं सोडलंय पाणी?
अरे
इथं मी.
माणसं माराय आली मला फार.
ए जाळला लगा ते बायको सकाळच्या बारी पाणी सुद्धा प्यायला दिना.
हा?
हा नीट बोल माझी.
सध्या नीट बोल, कोणाला बोलतोय तुला कळतंय का?
अरे तुला
बघितलं सरपंच हे असं आहे.
अहो सरपंच साहेब तसं नाही का, प्रत्येक जण येऊन मला बोलतोय म्हणजे मी काय गावची काय हे आहे वे, खिरापत आहे वे.
कळतंय का इथं? अरे पण पाणीच नाही इथं, काय करतो तू बरं?
अरे खिरापतीचं नाही पण पाणी करायला सोडलं खालच्या आळीला तू.
अरे सोडलंय की आता सदा.
तुला सांग का मागाशी तो गावातला भेटला होता एक जण, तो सरपंचाला काय बोलला तुला माहितीये का?
अरे मला काय बोलला ती बोल, मला काय करायचं सरपंच साहेबाचं बोलवणं सांगून काय?
तो काय म्हणला, तो काय म्हणला माहितीये का? की खाली गावात पाणी का नाही सोडलं?
अरे सोडलंय की बाबा, चालू आहे की बघ की.
अरे हे तर चालू, मी सकाळचं तुला सांगतोय तर पाणीच नाही गावात, बॉम्बा बॉम्ब झाली.
अरे काही चालू आहे आता, ही झाल्यानंतर सोडीन की, सोडीन की
हा ते
अरे कधी सोडीन माणसं माराय आली मला.
मग नंतर ना सोडतो सरपंच साहेब.
आबरू काढली सरपंचाची.
तुमचा शब्द कधी पाडलाय का सांगा बरं?
इला
सोडतो की.
बर ठीक आहे ठीक आहे, तेवढं ऍडजस्ट करून लगेच पाणी सोड.
हा मग सोडतो सोडतो आहे की, मी अजून इथंच आहे की, मी सकाळपासून इथंच आहे की.
हा
तू आता बघ, तू मोबाईल मध्ये तोंड घातलंय तुझं.
चल
नाही काय फोन चालू आहे, फक्त आपलं मशीन चालू आहे की आता, मोटर आहे की चालू, लावली मोटर म्या.
ए इला वराव काय लावली हिला, काय नको तसलं माणसं बोलते तिला का?
मारायला लागली.
मग तुम्ही काय सरपंचाला घेऊन आलाय बे?
तो बघ एक धवा आलं ही तिथं
आलं बघा पेदाडी
अरे काय
गड
एक माझ्या माग.
उतरली का नाही बघल तेव्हा ताईटच कसा असतो तो.
5 मिनिटं म्हणला गेला आणि कधी आता उलातला वेळ इथं.
हा तिथं माणसाचं चाललंय काय काय नाही लोक
ए ए नासक्या, हा तुला इथं
ए तो आण बंद करतो का भाऊ, तिकडे लांब हो, सकाळपासून डोकं चाललंय माझं बरं का.
त्याला काय म्हणू नको, तो सकाळ पाणी सुद्धा प्याला नाही.
इथं पाण्या वाचून नका मेलो मला एक वेळेस लगा तुला खोटा सांगत लगा.
अरे कधी खरा बोलतोस ती, खोटं सांगायला निघालास.
या बघ पिंट्या
अरे पाणी
निघायचा बघ बाबा,
थांब.
ए तू पाणी भेटलं नाही म्हणून मी 3 क्वार्टर पिवलो अक्षरशः.
त्याला समजून सांगा सरपंच साहेब. सरपंच साहेब नीट सांगा.
झालाय तसं राव, माणसं मला येते
हा
अहो पाणी सोडलंय की चालू आहे की आता खालच्या आळीला चालू आहे की.
मारायची, तुमचा काय विषय घेतला? मी सरपंच आहे, मला माणसं मारते, मग तुमचा विषय काय विचार करता घ्या ना तुम्ही.
हा आहे की तुम्ही तुम्ही बोला, मी सोडतो म्हणलंय
हा
सरपंच
की साहेब,
सोडा की मग
ए मी नीट सांगतोय बरं, पाणी नसल्यामुळे मी 3 क्वार्टर पिवलोय, घसा माझा सुकलेला.
सोडतो सोडतो आता काय झालं की बंद करतो.
बर
मी दो
सरपंच मटण एक नंबर होत, पाण्याचा तर काय विषय सोडा, रातच्यानं वाहतय.
लय आंघोळ केली.
त्याला कोण
का रे पिंट्या,
ए काय
ती काय राजाचं पोर होतं सरपंच साहेब,
आता आवाज कुठे गेला?
हा काय
कुठे गेला आवाज?
राजाचं पोर तुमच्या इथलं
हा
हा
तिथलं पोरग होतं ते.
तिथलं होता म्हणजे तो काय बोंबालला?
काय पाणी बंद करतो की आता,
हा
अरे तिकडे चालू कर
बंद करतो की आता सोडायचं,
काय घातली
पाणी पहिलं,
सोडतो सोडतो, थांबा
रातच्यानं
चालू कर पाणी.
थांबा, नाही नाही सोडतो, जावा तुम्ही.
तिथं पाणी नाही प्यायला आम्हाला, ह्यो रातच्याने तिकडे पाणी सरपंचाच्या आळीला.
चला नाही नाही
ए ए नासक्यांनो,
आव तुम्ही या पहिल्या पेदाराला घेऊन जा बरं, काय गावाला सोडून दिलेला वळून टाकलेला आहे.
ए, चल तुला माहिती का काय? तू चल, तू चल.
ते काय विषय होता आत्ताचा ते बोलून
सरपंच साहेब काय करायचं आता, घेऊन जावा तुम्ही.
सोडा सोडा
पिंट्या
हा मी सोडतो.
सोडा सोडा चला.
पण हे
ए चल मी सोडा.
ए ए ए जरा नीट राहा, नीट
तुम्हाला
तू चल
राहा, नीट हा नीट राहा.
नाही टाकी ना
ओ सरपंच साहेब काय करायचं बघा तुम्ही.
पिंट्या पण बराबर नाही गेला
तुम्ही पाणी सोडा.
पाणी
पाणी.
काय नाही ओ सरपंच सोड तुम्ही पाणी बंद करून ये.
पैसे वाया गेले.
हा जावा जावा, निघायचं बघा. हाय लय.
डोक्याची राखण लागाई काय घेणं ना देणं.
काय मग पाटलीन बाय गावात ना आला काय आत्ताच तुम्ही?
हो, आत्ताच एवढ्यात वावरात नाही आली, गावात नाही गेली, वावरात गेली होती जरा वाईच.
होय.
हा, ते काढायचं चाललंय जरा, हे साडी काढायच्या चालले त्या. हा.
होय, मग तुमच्या घरी भरपूर पाणी असेल तुम्हाला.
अहो, पाणी कुठला तयाव का की नळवर बांधून ठेवला या, पाणी नाही किती दिवस झाले.
होय.
हा.
नाही म्हटलं पाटलाची बायको तुम्ही, पाटील तुमचं घरानं, तुमच्या तुम्हाला काय पाण्याची टंचाई का? आमच्यासारख्या गरिबांना काय करावं?
आता काय, आता पाणी आम्ही कशाचं पाटील, नुसतं पाटील नावाला जातोय आम्ही. अहो, का आमच्या घराला पाणी नाही.
काय करायचं पाटलीन बाय?
नळवर
अहो सकाळ धरणं सगळं काम पडलंय तसंच, माहितीये का?
धुणं, भांडी सगळं.
हो, धुणं नाही, भांडी नाही, फरशी नाही, सगळं काम तसंच पडलंय या.
काय करायचं, आम्ही बी तसंच टाकले.
हा? काय त्या पाटलांनी सरपंच मिळून निवडून आणलाय गावात, हा?
आता काय
काय त्या सरपंचाचं लक्ष तरी आहे का गावाकडे, सांगा की.
चल ए.
हा?
होय, आता काय
चल घरी. नीट नीट उभा राहा.
असलं कुठं असतं व्हय?
सकाळी जाळ काढलाय त्या रकमेने.
हा?
ए, अरे तो
काहीतरी काढू उपाय.
एक बोकांडीचा एक पेदाड बाया डोक्याला तापच आहे.
थांबा, थांबा, थांबा.
पडला असतं ना आता बोकांडी माझ्या.
ऐ,
काय करायचं, सरपंचानं आणि पाटलांनी माणसंच पाळले त्याशी.
हा?
ऐ, काय चाललं तुमचं?
जनावरं पळल्यात का माणसं पळल्यात तेच काय कळणार.
जमिनीचा मुका घेशील, नीट बस.
ऐक ए,
दानिया.
ए, बोल बाबा. दम लागलाय.
आपण तू नीट बस.
काय झाले?
पण
अहो,
तुम्हाला काय माहित नाही का? इथं बोंबाल तू सकाळ धरणं पाण्यासाठी म्हणलं पाटलीन बाईच्या कानावर टाकावं.
बरं ऐक, आता गेलतो का नाही तू पाण्याचा बघाय गेलतो मी?
हो.
हा, ते काय गोळ झालाय माहिती का?
काय झालंय?
अरे त्या सरपंचाला अक्षाला माराय माणसं आली, गावची माणसं पाटली ना बाई नको ती आबरू काढते ती. हा.
अरे बोल की, तुझ्या का वाचा बसली का काय? बोल की.
थांब की जरा, मी सांगतोय की.
गिळाला बी ना का काय काय अडकलाय?
काय विषय झाला माहिती का?
काय झालंय?
त्या पाण्याच्या टाकीपाशी मोटर घरावर गेलतो रंजनाताई.
हा, बर, बोला.
तर विषय तिथं सरपंच त्यो पिंट्या पाणीवाला बसलाय मोबाईल वर खेळत.
छान.
पाणी सोडायचं राहू दे म्हणा, मोबाईलच खेळत बोटलत मोती ही करत बोट घालत मोबाईल.
अगं. अरे थांब की जरा नाग्या. अक्षरशः दारादारी झाली तिथं आणि ती पाकाची दोन पोर ती रोडने चालली होती.
आता काय?
ती काय म्हणली माहिती का? <laughs> सरपंच बरं झाले, जागरण चांगलं झालं, मटण खाल्लं.
बघितलं का पाटलीन बाय कसं आहे?
अगं ऐक की पुढचं, पुढं महत्वाचं ऐक.
अरे हो की मग.
गपके. ते तो काय म्हणला माहितीये का? मटण चांगलं झालं, जागरण चांगलं झालं. हा.
मग खालच्या आळीला नेलं का काय पाणी सगळं?
ऐका की पुढचं तर ऐका.
वरच्या वरच्या
अरे
अरे, तू शांत बस की नागे.
काय झालं माहितीये का पाटलीन बाय? नीट ऐका शांतपणे. हे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे.
आता काय?
ती पोरं काय म्हणली माहितीये का? जागरण झालं काल रात्री, म्हणते ते रातच्यानं नळाला पाणी वाहतय रकमे, रातच्यानं नळाला पाणी वाहतय.
पाणी नाही
आणि तवा काय म्हणतात हसत हसत, आता तरी पाणी बंद करा की.
बघितलं का पाटलीन बाय? मला तर ना
काय करायचं? आणि इकडं पाण्या वाचून माणसं मरायला लागली.
अहो, पाणी
आ?
पाणी नाही आता 2 दिवस झालं पाण्याचा टाक नाही.
करून झालंय नुसतं
अहो, सकाळच्या पारी त्या बायकोने आबरू काढली माझ्या पाण्या वाचून.
अरे चेट्या, पाणी नाही घरात म्हणून बोंबालतोय आम्ही, तर मध्ये मध्ये चाललंय तुझं.
रकमे.
आ?
रकमे.
आई कशाला आणताय सगळं घेऊन, रोडगा घेऊन हिंडतोय.
असू दे ग, असू दे.
आता ह्याच्यावर काय उपाय काढायचा ते बघा.
लग्नात होंडा नाही भेटला तर ह्यो भेटलाय गावात.
हो, आणलाय व्हय तवा?
बरं ऐका, शांत बसा. अरे
अरे असू द्या, त्याला सगळी मारू असू द्या.
ऐक की. ऐका रकमे, तू आता शांतपणे ऐक. जरा उंडगे.
जा की तिकडं, तोंड तुझं काळं कर बाबा.
ऐका ऐका, शांतपणे ऐका. तेव्हा आमच्या डोक्यात टूप पिटली की हे विषय काय केला माहितीये का पाटलानी, आपलं सरपंचाने काल तिकडे का नाही वरच्या आळीला पाणी सगळे घेतले टाकीतलं.
बघा पाटलीन बाय, ते पाटलांना सांगून त्या सरपंचाचं काहीतरी करावं.
का? त्याच्या बाच्याचं ऐकून घ्या. पाटलीन बाय.
नाही नाही करूया.
दोन हातासाठी ते आहे ना तिकडं ते पाणी सोडलं असेल त्यानं.
अरे ऐक की रकमे.
सुट्टी द्यायची नाही आपण.
हा.
आता बिन पाण्याच करते की मग.
आता काय सगळं गाव घेऊन आपण जाऊया.
आज
अहो 2 मिनिटं ऐकता का?
हा.
बायका गोळा कर, बायका गोळा
सुट्टी होणार की नाही?
अरे गपकी पाटलीन.
चेंबवायची सगळी.
अहो रकमे, तुला काय सांगतोय
पाणी आणा मला तेवढं थोडस.
तुलाच पहिला चेंबावला पाहिजे पाणी मागतोय सारखा.
ऐक रकमे.
तुला कळते आता.
ए लय लांबड लावू नका.
दोन दिवस झालं पाणी नाही, पाणी मागतोय प्यायला.
पाटलीन बाय थांबा, लय लांबड लावू नका. एक सांगतोय, त्या पिंट्या तवा चाच पाडला आणि तवा आम्हाला टूप पेटली की हे सगळं पाणी खालच्या आळीला गेले, आपलं वरच्या आळीला.
हम्म. बर.
ए यार, तुला खालचं वरचं,
ते सरपंचाच्या बाच्याचं जागरण होतं, तिकडं पाणी गेले.
अरे असू दे वरची खालची आता काय.
अरे तुला खालचं वरचं कळतं का?
जरा थांबवायचं. तर काय करा माहिती का, आता डोक्यात एक प्लॅन आहे. पाटलीन बाया, गावातल्या बाया तुमच्या मागं आहे त्या, बोलणारी रकमी हायच.
हा हा हो हाय की.
हा
आहे की त्याचा मुर्दाच गाडते मी आज, ठेवत नाही त्याला.
अगं चांगलं
सुट्टी देऊ नका रखमाताई.
हा.
बिस्तडा संग बसव, पण जरा थांब.
अरे तू ताई तरी म्हण नाही तर रकमे तरी म्हण चेट्या.
नाही नाही, त्या बायका गोळा कर, एक 10-15 बायका गोळा कर, त्या बघूया का
एकदा काहीतरी म्हण की.
अरे तुमचा कालवा कोंबड्यांगत, जरा शांत बसा.
काय. नाही नाही, करा बायका गोळा करा आणि
आई, इथं तर काय फटक्यात आणि पाय आणि काय.
अरे गप तू.
बघूया त्याचं काय आहे ती. मुद्दाम मुद्दाम करते ती.
पाटलीन बाई, पाटदिशी या, मी बायका गोळा करते त्या सरपंचाच्या इथं जाऊ
हा हा
आणि
पहिलं त्या
आज सुट्टी नाही.
रकमे
सरपंचाला. हा
नाही, पाणी जरा देता का थोडस?
हांड्यासहित.
अरे पाणी हिथं नाही आम्हाला.
तुला आहे ना
अरे पाणी नाही ना,
कळतं का तुला?
पाणी आलं ना ह्याला पहिला बॅलर मध्ये घाल.
आई जायच्या
चला पाटलीन बाई, मी सगळ्या बाया बघ आज घरातनं बाहेर काढते. त्या सरपंचाचं दाखवलंच पाहिजे न काय नाटक चाललंय ते. हा.
नीटे चडी काढशील.
ए
अशा
पाटदिशी या गं.
ए अरे बस की गप,
महत्वाचं सांगायचं आहे, पाण्याविषयी आहे. पाटदिशी चौकात आहे तिथं ह्या पारावर.
घ्या घ्या, पाटा पाटा घ्या.
चला
चला पुढं कोण आहे?
अरे हो की.
गपके गाय बने,
या पाटदिशी हांडा घेऊन आहे ना तिथं चौकात या. आपला पाण्याचा विषय महत्वाचा काय, त्या पारावर या.
अंडा घेऊन या. हा, चांगले भंगारातले निघत असेल
चला ग.
लवकर आणा.
ना.
अरे गप की मुडपिया.
मारतील की त्या सरपंच राहील साईडला आपल्यालाच मार खायला लागल.
चल ए, चल चल.
आपण करतोय काय?
नीट चाल की वाईट.
गेलं का कोण? ह्याला काय आहे का बया?
हो निघा बाहेर.
ए बघ की.
भाभी बाहेर या, बाहेर जरा पाण्याचा विषय आहे.
हा आपल्याला पाण्याविषयी बोलायचंय महत्वाचं.
हा बाहेर या, अंडा घेऊन लवकर
हांडा
पाठदिशी हांडा घेऊन
पडदेशी.
घेऊन या, हांडा घेऊन.
आपल्या पारावर या. बाया बाया सगळ्या गोळा व्हायचा.
तिथं बाहेर ये, बाहेर या हांडा घेऊन.
चल
हा बर का
इकडं का
चला इकडून चला.
पाटलीन,
काय असेल ना आता फेसलाच पाडायचा त्या सरपंचाचा.
नाही नाही, जाऊया की बघूया काय आहे ती,
हा
बर का पाटलीन बाई, तो चान्स चांगला आलाय.
सांगूया. हा
त्या सरपंचाचा लय झाले. गपके उंडगे.
नाही नाही, जाऊया,
म्हणजे पाखीच नाही आपा, एकतर पाणी नाही, सकाळ हांडा घेऊन फिरतोय.
चला की जाऊया की
हा.
चला चला चला, थांबायला
मग जाऊया ना.
आज
वेळ
असं काय नाही.
आज सुट्टी द्यायची नाही सरपंचाला.
नाही नाही, सुट्टीच नाही.
अजिबात नाही सुट्टी.
पाणी द्या का त्यातलं मला.
पे, पे. मरायला लागले पाण्यासाठी.
करू नका, चला पुढं.
ताण लागली.
सरपंच साहेब, आता एक लक्षात घ्या, ही जो आता सकाळपासून जो खेळ झालाय तो कळलाय.
बरोबर. बर. बर.
गावात अख्ख्या बोबाटा झालाय की सरपंचाच्या ह्याच्यानुसार मी काम केलंय आणि पाणी दिलंय सोडून.
काही जरी झालं माझं नाव पुढं घ्यायचं नाही.
अहो, पण तुमचं ऐकलं आता ही माझ्या अंगावर बोबाटा बसलं की सगळं बोकाट
काळजी नाही घ्यायची. पाटील आहे की आपलं निस्तरायला, पाटलाला घेतो बोलवून मी.
सरपंच इथं बसल्यात आहे.
काय झालं?
पाटील बाई, काय ती बोल आता.
काय झालं काय?
पाणी म्हणतात तुमच्या घरी कुठं जागरण होतं, पाणी सोडलंय असं तुमच्या इकडं ना, आम्ही आमच्या आडीला पाणी नाही. हा सगळं गाव आमच्याकडे आलंय पाण्यासाठी. काय करणार, पाणी आम्हाला 4 दिवस झालं नाही.
3 क्वार्टर पेलेत मी पाणी नसल्यामुळे.
नाही नाही, मी काय म्हणते भाऊजी, सरपंच मोठा माणूस आहे, सरपंच मस्त सांगल, पण तुम्ही तरी आमच्यासारखं गोरगरीबातला आहे ना.
बोला की. पाणी काय झालं?
सरपंच दोन हाडकासाठी लोकांच्या घरात पाणी सोडल, पण तुम्ही तरी सोडायचं ना. हा? का ह्यांच्या नादानं तुम्ही बी येडं झाला? हा? असं असतं व्हय कुठं?
अरे तुला खायला भेटत का नाही कधी?
हा?
याला कोणीतरी न्यारं तिकडं.
नाही नाही, ह्यांचा ना काय आहे ते आताच निकाल लावा. सरपंच, पाण्याचं काय केलं तुम्ही?
लगा मला
कुठं सोडलं पाणी?
पाणी कुठंच नाही गेलेलं.
पाणी नाही, आमच्या घरात पाणी भरायला पाठवा कुणाला तरी.
धुवायला आम्हाला पाणी नाही आता, बोला.
एकच मिनिट थांबा.
2 मिनिटं साईडला.
हॅलो पाटील,
करू नका सरा
सर काय साईडला तुम्हाला काय
एका मिनिटातच इकडे या. पारावर बसली. अर्जंट या लवकर. या या, या, अर्जंट या.
मारा माऱ्या करू नका, थांबा जरा.
तिथं आलो का पेटवाय आलाय तू?
काय नाही उपयोग.
पाण्याचा काय निर्णय करताय बघा या बायका सगळ्या.
पाणी पाणी करतोयस की होय रे?
अरे मी तेच सांगतोय मी.
गेला पाटलाला फोन. 2 मिनिटं थांबा. कळ काढा.
बरं, एक काम करा.
गावाचं काय तुम्हाला सगळ्या गावाचं तुमच्या हातात दिलंय काय?
नाही, पण सरपंच शोभलं का तुम्हाला?
ए, चार चार टाका आता.
हे असं होतंय सरपंच, तुमच्या नादी लागलं की आमच्या अंगलट येतंय सगळं.
मागे.
नाही नाही, माहित नाही काय आम्हाला.
अरे मी
अरे, काय झालं?
अगं पाटील, तुम्हाला सांगते, ही सरपंचाचा पाहुणा कोण आहे? त्याच्या घरी कार्यक्रम होता, कुठला जागरणाचा होता का बारशाचा होता आम्हाला माहित नाही. आ?
आहे की मी
2 दिवस झालं पाणी नाही.
फुकट्या गेला.
आणि ऐका, मटणासाठी 2 हाडकासाठी या सरपंचानं पाणी वरच्या आळीला
काम करायचं त्याला काय बोलायचं?
बंद केलंय.
सोडलं, खालच्या आळीला, वरच्या आळीला, आणि सगळं पाणी तिकडं.
वरच्या आळीला.
कुठली आई नाही ह्याच्या नाही, या सरपंचाच्या नादात डोक्याचं झालंय आमच्या कीर्तन.
थांबा, थांबा.
हा?
सरपंच, तक्रारी लय वाढलेले आहेत तुमचे.
बोला पाटील. बर.
पाणी लोकांना खाली प्यायला ना, तुम्ही इकडे जागरण घालताय पाण्याचे.
अहो, दोन हाडकासाठी त्यांनी
अहो, जागरण घालूया, पण आता पाणी किती वेळ सोडले?
लक्षात घ्या जरा, थांबा, कोणी बोलू नका.
2 दिवस पाणी सोडलं नाही.
हे लक्षात घ्या, मी उभं केलं होतं तुम्हाला, मी निवडून आणलेलं आहे.
केलंय की.
मलाच पाडणार ते.
नागरिक एकही जरी परत तक्रार आली तर तुमचे 12 वाजवाय मला वेळ लागणार नाही.
बर बर, पाहू का झालंय झालं, इथून पुढं काय होणार नाही.
इथून पुढे असं घडलं नाही पाहिजे.
पण माफीच मागतो सगळ्याची.
माफी मागा तुम्ही सगळ्यांना.
अरे पण तुला माझ्याकडे याचं बोकाड का?
ए,
बोकाड.
पाटील, 2 मिनिटं थांबा.
अरे पण मी काय
पिऊन आला तरी तो शहाणा आहे, पण तुम्ही न पिता येणं झाला या
हो, 2 मिनिटं थांबा.
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा.
दोन हाडकासाठी गेलाय.
पाटील, ए,
बोकाड कापलास टाकतोय.
कधी मटण खाल्लं नाही सरपंच?
2 मिनिटं थांबा.
नाही, पण मला ऐकायला लागतंय सरपंचाचं म्हणून मी आपलं केलं.
ऐकून घ्या, ऐकून पिंटू थांब जरा.
नाही, ते
ओ थांबा, तुम्हा सगळ्यांची माफी मागितली मी. ए 2 मिनिटं थांब.
मी काय म्हणतोय?
ए ए 2 मिनिट थांब.
ऐकून मिटवून घे, दोन दोन टाका.
ए, थांब, ए, थांब.
मला बोलू दे की.
हा.
काय झाला विषय माहितीये का? आपलं लबाडवाडी गाव बऱ्याच लोकांनी आपल्या गावाबद्दल ऐकलेलं आहे, गाव चांगलं आहे म्हणून. बरं, बाहेर गावची जर पाहुणे हित आली आणि त्यांना जर पाणी नाही भेटलं तर ती काय म्हणतील आपल्याला?
आपण सरपंच आहे, टँकर मागून घ्यायचा.
टँकर नाही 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 नाही.
नागरिकांना त्रास द्यायचा नाही.
नागरिकांचं ती पण व्यवस्था केली ती टँकरची, पण वेळेला वेळेला टँकर भेटला.
काही नाही, कोणाला ठेवणार
तुम्हाला पाटील काय आहे ना, एकदाच आणलं हे करा, नाही तर आम्हाला आम्ही परत हे निवडून आणणार नाही सरपंच.
अरे मला सांगा, माझी भरपाई कोण देणार आता?
पाटील. पाटील.
हा, चार क्वार्टर पेला त्यो.
अरे मला
पाणी नाही भेटलं म्हणून क्वार्टर पेला.
त्याचं मोकळं मन होऊ द्या.
अरे गळा चुकल्याला 3 क्वार्टरला पैसा गेलाय माझा गळा वल्ला करायला, पाणी नाही गावाला.
क्वार्टर पेला, आम्ही कुठं जायचं?
अरे मी काय तुला मग दारू पी म्हणलं होतोय, पाणी नव्हतं म्हणलं हा?
अरे मग काय म्हणू का का चुका करून मी?
सरपंच तुमच्या चुकलं, तुम्ही
याला शांत करा.
बरं ठेव का पाटील नागो.
माफी मागा यांना.
ए थांबा.
बोला.
झालं झालं, माझं चुकलं, इथून पुढं असं होणार नाही. हा माझा शब्द आहे, होणारच नाही.
झालं बी नाही
चुकी करू नका.
गावाला तुम्ही
ह्याच्या आधी झालं झालं, इथून पुढं होणार नाही.
पण हे ओ सरपंच, हे वागणं योग्य नाही.
मी सगळ्याची माफी मागतोय.
पण हा दुजाभाव झाला.
झाला.
तुमच्या घरी कार्यक्रम होता ना.
माफी माग माफी मागतोय मी.
काय करायचं?
पदाचं तुम्ही हे करू नका.
पिंट्या तुझा बी चुकलं.
कळलं का? गावाचा विचार केला पाहिजे.
बरं का सदा, विषय काय झाला?
लक्ष ठेवा का, सगळ्याची माफी मागतोय मी.
आणि पाणी उद्यापासून पाणी वेळ आलं पाहिजे.
लक्ष ठेवा, सगळ्याची माफी मागतोय. वेळेला वेळेला येईल.
चला गं.
अर्धा तास आधी येईल तुम्हाला पाणी.
चला चला.
त्यांचा काय पाण्याचा प्रश्न आहे ते सकाळच्या
असला गार्डन फुकट रबाब करू नका.
ए, असल्या पाच दिल तुला, कळलं का? चल आपलं तिकडं.